नमस्कार, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे माझ्या विदर्भ कट्टा रेसिपीज या यूट्यूब चॅनलवर. आज आपण छोले भटुरे कसे बनवायचे किंवा त्याची रेसिपी कशा पद्धतीने आहे हे डिटेलमध्ये बघणार आहे. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी सगळ्यात आधी एक छोटा कुकर घेतला आहे आणि त्या कुकरमध्ये मी रात्रभर ओव्हरनाईट एक एक ते दीड वाटी चणे भिजत घालून घेतले होते आणि ते भिजत घातलेले चणे मी वाफवून घेत आहे. तर यामध्ये मी अर्धा चमचा मीठ टाकून घेतलं, एक ते दीड ग्लास मी पाणी टाकून घेतलं. त्यानंतर झाकण बंद करून गॅसवर ठेवून दिलं. मीडियम फ्लेमवर चार ते पाच शिट्या छान होऊ दिल्या, कारण चणे शिजायला थोडा वेळ लागतो आणि सॉफ्ट होतात मग जितके आपण छान शिजवले किंवा शिट्या होऊ दिल्या. आता तुम्ही बघू शकता इथे चणे छान शिजलेले आहे. मी प्रेस करून दाखवते तर तुम्हाला दिसेलच. तर इथे काळे चणे मी वापरलेले आहे, पांढरे चणे किंवा ज्याला काबुली चणे म्हणतात ते नाही वापरले. हे चणे पौष्टिकसुद्धा असते. त्यानंतर इथे ग्रेव्ही बनवण्यासाठी मी काही साहित्य मिक्सरमधून पेस्ट करून घेत आहे. तर एक मोठा कांदा कापून घेतला मी, त्यानंतर एक टोमॅटो, दहा ते बारा लसूण पाकळ्या, त्यानंतर कढीपत्ता, थोडासा अद्रकचा तुकडा घ्यायचा. हे सगळं काही मिक्सर मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकता मी सगळं मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घेत आहे. कढीपत्ता पण वापरायचा, त्याने टेस्ट आणखी छान अशी येते, फ्लेवरफुल. त्यानंतर अर्धा चमचा दालवा, अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं आणि पेस्ट बनवली. त्यानंतर इथे मी एका पातेल्यामध्ये तीन चमचे तेल घातलं. तेल गरम झालं छान की त्यामध्ये जिरं, मोहरी मोहरी टाकायची आधी. मोहरी छान तडतडली की मग जिरं टाकायचं आणि थोडेसे अगदी खडे मसाले, त्यामध्ये काळे मिरे, थोडेसे धन्याचे दाणे होते खडेवाले आणि त्यानंतर एक दोन लवंग होत्या, ते टाकून घेतलं. ते छान फ्राय झालं. त्यानंतर जी पेस्ट बनवली होती ती पूर्ण त्यामध्ये टाकून घेतली. आता ती पेस्ट फ्राय करत आहे. फ्राय लवकर होण्यासाठी मी काय करते, मीठ टाकत असते यामध्ये. मीठ टाकलं की लवकर लवकर ती फ्राय होते. मग आता इथे तुम्ही बघू शकता एक अगदी दोन ते तीन मिनिटामध्ये फ्राय होऊन जाते. म्हणजे मीडियम फ्लेमवर करायचं, कारण हाय फ्लेम केली तर जळून जाईल ना, त्याच्यामुळे मीडियम फ्लेम करायची. तर इथे तुम्ही बघू शकता आता मॅजिक. तर इथे पेस्ट फ्राय झालेली आहे आणि मी हे सुके मसाले टाकून घेत आहे. तर लाल तिखट एक चमचा किंवा चवीनुसार, हळद अर्धा चमचा, धने पावडर एक ते दोन चमचे, गोडा मसाला एक चमचा आणि छोले मसाला एक चमचा असं टाकून घेतलं. तुमच्याकडे जर गरम मसाला असेल तर तो तुम्हाला वापरायचा असेल तर तुम्ही टाका. माझ्याकडे गरम मसाला होता पण मला वापरायचा नव्हता म्हणून मी नाही टाकला. त्यानंतर हे मसालेसुद्धा आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. तर हे मी फ्राय करून घेत आहे छान पद्धतीने. आणि नंतर जे आपण चणे वाफवून घेतले होते ते चणे संपूर्ण यामध्ये ओतून घ्यायचे. आता सुके मसाले पण फ्राय झाले की लगेच एक मिनिटात किंवा अर्ध्या मिनिटामध्ये आपण हे टाकून घ्यायचे पूर्ण चणे आणि आपल्या आवश्यकतेनुसार त्यामध्ये पाणी घालायचं, जेणेकरून आपल्याला भरपूर वेळ नाही म्हणता येत, पण दहा ते बारा मिनिट साधारण उकळू द्यायचे चणे. त्याने छान सगळा फ्लेवर त्याला सगळ्या मसाल्यांचा छान उतरतो, त्यामुळे बराच वेळ उकळू द्यायचे. आणि इथे तुम्ही बघू शकता छान चण्यांना उकळी आलेली आहे. आता ते उकळत राहील दहा बारा मिनिट. त्यानंतर इथे मी भटुरे बनवण्यासाठी दोन कप आटा घेतलेला आहे, एक एक वाटी म्हणजे अर्धा कप आपण समजू शकतो मैदा घेतला आहे. संपूर्ण आपण मैदा वापरू शकतो किंवा संपूर्ण आटा पण वापरू शकतो. त्यानंतर चवीनुसार मीठ, साखरचे दाणे, तेल एक चमचा, त्यानंतर दोन चमचे दही टाकत आहे मी यामध्ये. तर दही टाकल्याने हे भटुरे सॉफ्ट होतात म्हणून दही हे टाकायचेच. त्यानंतर हे मी सगळं साहित्य घेतलं आहे ते सगळं एकजीव करून घेत आहे अशा पद्धतीने हाताने. आणि त्यानंतर आवश्यकतेनुसार आपण कोमट पाणी पण वापरू शकतो आणि साधं थंड पण पाणी वापरू शकतो. असा मी गोळा भिजवून घेतला आहे पाणी वापरून आवश्यकतेनुसार. तर इथे आपला हा गोळा रेडी आहे. पोळीपेक्षा थोडा हार्डच आहे, पोळीसाठी जसा बनवतो आपण त्यापेक्षा. हा बाजूला रेस्ट करायला ठेवला. त्यानंतर मी झटपट होणारी अशी कढी बनवत आहे. तर कढीची डिटेल रेसिपी मी आपल्या चॅनलवर शेअर केलेली आहे, त्यामुळे तुम्ही ते नक्की बघा. तर इथे मी क्विक अशी कढी बनवून घेत आहे. त्यामध्ये मी जिरं मोहरी टाकली, मेथी दाणा वापरला, त्यानंतर लसूण पाकळ्या, मिरची, कढीपत्ता, धने पावडर, हळद, मीठ हे सगळं काही टाकलं. त्यानंतर जे की मी मिश्रण बनवून घेतलं होतं बेसन आणि ताकाचं, ते यामध्ये ओतून घेतलं. हे मिश्रण किती प्रमाणात बेसन घ्यायचं, किती ताक घ्यायचं, कशा पद्धतीने घ्यायचं, हे सगळं काही डिटेल्स मी माझ्या रेसिपीमध्ये सांगितलेलं आहे. त्या कढीच्या स्पेशल जो रेसिप रेसिपी बनवली आहे कढीची, त्यामध्ये मी सगळं डिटेल्स मेन्शन केलं आहे, ते तुम्ही नक्की बघा. त्याची लिंक तुम्हाला दिसेलच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा वरती आय बटनमध्ये. तर इथे कढी उकळत आहे आपली. त्यानंतर इथे चणे पण आपले बऱ्यापैकी उकळून झालेले आहे. तर चण्याची ग्रेव्ही ही थोडी आणखी घट्ट येण्यासाठी एक ट्रिक आहे. इथे चमच्याचा जो पाठीमागचा भाग आहे त्यांनी काही चणे असे प्रेस करून घ्यायचे, स्मॅश करायचे किंवा स्मॅशरनी काही चणे असे स्मॅश करून घ्यायचे, जेणेकरून ग्रेव्ही ही घट्ट येते आणि बराच वेळ आपल्याला उकडत बसावं नाही लागत. त्यानंतर इथे मी कसुरी मेथी टाकून घेत आहे थोडीफार, त्याने फ्लेवर छान येतो म्हणून. इकडे आपले चणे झालेले आहे, म्हणजे छोले झालेले आहे आणि कढीसुद्धा कॅमेरा आणि छोलेच्या झंझटीत थोडीशी उतू गेली आहे. त्यानंतर कढी उकळत आहे, पाच मिनिट मी आणखी उकडू देणार आहे, जेणेकरून कढीला त्यामध्ये जे साहित्य टाकले ते छान फ्लेवर उतरेल.
तर कढी आपली ऑलमोस्ट रेडी आहे. त्यामध्ये मी कोथिंबीर टाकून घेतली आहे आणि छोल्यामध्ये पण टाकून घेतली आहे. त्यानंतर जो आपण गोळा भिजवून घेतला होता भटुरेचा, तर त्याचे मी छोटे छोटे बॉल बनवून घेते. थोडंसं तेल टाकून आधी गोळा थोडासा मळून घेतला. इथे छोटे छोटे बॉल बनवून मी हे लाटून घेत आहे. तर इथे मी हे भटुरे लाटण्यासाठी कोरड्या पिठाचा किंवा कणकेचा वापर नाही करत आहे, तर कढईमधलंच अगदी थोडंसं तेल तेल घ्यायचं, म्हणजे तेलामध्ये थोडंसं डीप करून घ्यायचा गोळा आणि तेच लाटायचा. तर इथे पोळीसारखंच किंवा पोळीपेक्षा थोडी जाडीच ही पुरी ठेवायची असते किंवा भटुरे ठेवायचे असते, खूप जास्त पातळ हे लाटायचे नाही. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता तेलात टाकल्यानंतर अलगदच हे भटुरे फुगून जातात. याला अजिबातही सोडा वगैरे टाकण्याची आवश्यकता नाही किंवा सोडा टाकला तर उलट तेल धरून ठेवते किंवा तेल जास्त खाण्यात जाते आणि दुसरा म्हणजे की सोडा हा हानिकारकसुद्धा असते. त्यामुळे सोडा न टाक न टाकताच तुम्ही बघू शकता किती छान हे भटुरे फुललेले आहे. या पद्धतीनेच मी बाकी सगळे तळून घेतले भटुरे आणि इथे आपले छोले भटुरे कढी हे रेडी आहे. हा बेत अगदी चांगला बनतो डिनरसाठी किंवा कोणी गेस्ट आले त्यांच्यासाठी, तुम्ही नक्की बनवून बघा. आणि या रेसिपीचे साहित्य तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळे मिळून जातील आणि रेसिपी करून बघा, कमेंटमध्ये नक्की सांगा कशी झाली ते. तर पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका, एक अशीच छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आमचे चॅनल विदर्भ कट्टा रेसिपीज आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.